नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज बारा जून बुधवार. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळद बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे तीन हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे सातशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार चारशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार नऊशे दहा रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आहे दोनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जवळा बाजार. आवक आहे दोनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार चारशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे तीनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार एकशे सत्तावीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला अकरा हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.